आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास एक गुरुनाथ फिचकर नावाच्या व्यक्तीने आपल्या राहत्या घराच्या खाली ऑफिस मध्ये स्वतःवर फायरिंग करून फायरिंग करून आत्महत्या केल्याची पुढील खबर त्यांचा पुतण्या याने पोलीस स्टेशनला येऊन दिली येणार आहे पोलीस स्टेशनला जर ती घटना साडे सहा पावणे सात वाजण्याच्या सुमारास घडल्याचं त्यांनी सांगितलं त्यांचा पुतण्या पोलीस स्टेशनला नऊ वाजण्याच्या सुमारास त्यांनी माहिती दिली तात्काळ पोलीस पथक फॉरेन्सिक टीम ए साहेब सिनियर पीआय आणि क्राईम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी या ठिकाणी आले आम्ही या संबंधी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे मयत देव जो आहे तो, तो हॉस्पिटलला इंटरेस्ट साठी नेलेला आहे आणि या अकस्मात मृत्यूमध्ये योग्य ती चौकशी करण्यात येईल चालू आहे सुसाइड नोट आहे आणि तिथं आता वेपनही हे सापडलेलं आहे सुसाइड नोट आहे त्यांचे नातेवाईक आहेत ते सगळं इन्क्वायरी झालं आणि बाकीच्या जनरल वगैरे पूर्ण झाल्यानंतर चौकशी करणार काय लायसन्स झाली आहे लायसन्स असल्याचं काही आढळून आलं नाही तसंही नाईन एम एम ची बुलेट जी आहे ती नाईन एम एम ची आहे त्याच्यामुळे या एम एम चे लायसन्स मिळत असत त्यांच्या मुलांवर नार्कोटिक्सच्या केसेस असल्याची माहिती आहे आणि आता तुला काय काय रेकॉर्ड आहे ते सगळं तपासलं जाईल आणि त्या कदाचित विवंचनेतून मुलांच्या नार्कोटिक्स मधल्या सहभागाच्या विवंचित विवंचनेतून केलं असावं प्रथम हो। दर्शनी दिसतय परंतु त्याची सखोल चौकशी करून मग काय तो, तो निष्कर्ष काढला